हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hint. हिंटचा मराठीत अर्थ इशारा, सूचना, बोध, अंधुक चिन्ह, लक्षण, संदर्भ, अल्पांश, पुसट झलक, सूचना देणे, उल्लेख करणे किंवा ध्वनित करणे होत आहे. हिंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There was not the slightest hint of trouble. दुसरा वाक्य आहे, I took the hint and left at once. तिसरा वाक्य आहे, There was a hint of spring in the air. चौथा वाक्य आहे, He gave a broad hint that he was thinking of retiring. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.